अगं सोनू, चल लवकर, वेळ होतोय आपल्याला.
हो, आले आले.
अहो पप्पा, एवढ्या घाईत कुठे निघालात?
अरे बेटा, तुला माहित नाही आज काय आहे?
नाही पप्पा.
आज राष्ट्रीय सण आहे.
राष्ट्रीय सण? कोणता राष्ट्रीय सण?
आज मतदान आहे. आपल्या भारत देशातील सर्वात गर्भश्रीमंत व सर्वार्थाने श्रेष्ठ असलेल्या व्यक्तीला आपल्या भारतीय राज्यघटनेने जो मतदानाचा अधिकार बहाल केलेला आहे, तेवढ्याच तोलामोलाचा आणि समान अधिकार देशातील सर्वसामान्य नागरिकाला बहाल केलेला आहे. मतदान करणे हा आपला अधिकार तर आहेच, परंतु आपलं राष्ट्रीय कर्तव्य देखील आहे.
हो बेटा, बरोबर आहे.
चला तर मग मतदानाचा हक्क बजवूया, राष्ट्रीय कर्तव्याचा मुकुट सजवूया.
हो.
राष्ट्रीय कर्तव्याचे राखूया भान, चला चला करूया मतदान.